या क्षणाला सर्व खात्याचे मंत्री मुख्यमंत्री devendrafadnavis आणि बिन खात्याचे क्रमांक 2 चे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दिल्लीला आता गेलेले आहेत. त्यांची चर्चा अमित शहा यांच्याशी होणार आहे की कुणाला मंत्री करायचंय, कुणाला कोणतं खातं द्यायचंय, कोणत्या पक्षाला किती गोंजारायचंय या संबंधी निर्णय होणार आहेत. आता फडणवीस आणि अजितदादा पवार हे दिल्लीमध्ये आहेत, तर eknthshinde मग कुठं आहेत? क्रमांक 1 चे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना सन्मान त्या दृष्टीने आता द्यायला सुरुवात झालेली आहे. काल परवा आपण पाहिले की विधानसभेमध्ये devendrafadnavis यांच्या शेजारी eknthshinde हे विराजमान झालेले आपण पाहिलेले आहेत. आता ते eknthshinde आज सध्या ठाण्यामध्ये बसलेले आहेत, ठाण मांडून बसलेले आहेत. जसं विधानसभेचा निकाल लागला त्यानंतर तर अगदी शपथविधी होईपर्यंत 12-13 दिवसांमध्ये त्यांनी ज्या प्रकारे नाराजी नाट्य सगळ्यांसमोर प्रदर्शित केलं, त्यामुळं अनेक प्रश्नचिन्ह ज्या निर्माण झालेले आहेत आणि ह्या प्रश्नांची मालिका अजूनही सुरूच आहे आणि पुढचे आगामी 5 वर्ष ती सुरू राहणार आहे. का आणि कशासाठी eknthshinde आपला तोरा राखून आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता eknthshinde यांना नाही मुख्यमंत्री केलं गेलं, मग आता गृह खातं तरी द्यायला पाहिजे आणि गृह खात्यात असं द्यायला पाहिजेत की त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप नको, इतकं त्यामध्ये स्वातंत्र्य पाहिजे, अशी दुसरी एक महत्वाची अट. ज्या वेळेला दिल्लीमध्ये चर्चा झाली eknthshinde, devendrafadnavis आणि ajitpawar यांची अमित शहा यांच्या बंगल्यावर, त्याच वेळेला सगळं बहुतेक क्लिअर करून टाकलेलं आहे अमित शहा यांनी की एकनाथजी आम्ही त्याग केलेला आहे, तुम्हाला जे काही तुम्ही शिवसेनेतून फुटून बाहेर आला आणि जो कार्यक्रम आमच्या दृष्टीने तुम्ही घडवून आणला त्याबद्दल तुम्हाला बक्षीस म्हणून 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता काही दुसरं मागू नका, आम्ही जे देतोय ते घ्या आणि अगदी निमूटपणे घ्या, म्हणजे कुठलेही वज्रमूठ आता आवळू नका. shivena ही आमची आहे असं आम्ही सध्या तरी समजतोय. कारण की काय हे असं अमित शहा का बोलू शकले? ज्या अमित शहांना eknthshinde यांनी 107 आमदार 107 जागा मागितल्या त्या विधानसभा निवडणूक लढवण्यासंबंधी, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आग्रह होता की मुख्यमंत्रीपद हे भाजपकडेच पाहिजे, त्यामुळे जास्तीत जास्त जागा लढवल्या पाहिजेत, 150 ते 160 जागा कमीत कमी निवडल्या पाहिजेत. आणि अगदी त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीने काय केलं, 149 जागा लढवल्या आणि आपले 11 उमेदवार जे ते निर्यात केले एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आणि ते देखील निवडून आणले. म्हणजे 132 आमदार निवडून आणले. त्यामुळं आता कसला एकनाथ शिंदे यांचा सन्मान ठेवायचा आहे, आता त्यांची गरज संपलेली त्या अर्थाने. आपण संख्येचा विचार केला तर सहज स्वबळावर सरकार आपलं आपण सहजगत्या स्थापू शकतो. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांना अधिक एंटरटेन करण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यामुळं ते संधी त्यांचं म्हणणं धुडकावलं गेलेलं आहे. मग आता फडणवीस आणि अजितदादा पवार हे मंत्रिमंडळाची जी काही यादी संभाव्य घेऊन गेलेले आहेत त्याच्यावर अमित शहा काय मोहर उमटवतात, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांना गृह खातं मिळत आहे का, त्यांना महसूल खातं मिळत आहे का, त्यांना नगर विकास खातं मिळत आहे का, त्यांना MSRDC खातं मिळत आहे का, त्यांच्या वाटेला म्हणजे एकूण बघा जर संख्येचा विचार केला 288 पैकी तर 43 मंत्री त्याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये जास्तीत जास्त असू शकतात. त्यामध्ये किती नेमके मंत्री हे शिवसेनेचे होणार आहेत, किती मंत्री नेमके अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे होणार आहेत आणि उरलेले अर्थातच दुप्पट तिप्पट हे कोणाचे होणार आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे होणार. आता प्रश्न काय वजनदार खात्यांचा आहे, मलईदार खात्यांचा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना तर असं सांगितलं होतं की सगळा जो काही साम दंड भेद तुम्हाला जे काही वापरून निवडणूक जिंकायची आहे त्याच्यामधला सगळा दाम जो आहे तो मी खर्च करायला तयार आहे, अशा बातम्या उमटलेल्या आहेत. इतकं त्यांनी त्यांचं प्रेझेंटेशन दिलं होतं. मग आता जे खाते आहेत, जे म्हणजे मोठमोठे खाते आहेत, गृह खातं आहे, सहकार खातं आहे, ऊर्जा खातं आहे, सार्वजनिक बांधकाम खातं आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे इमले बांधण्यासाठी जे काही खातं लागतं ते मजबूत खातं पाहिजे आणि त्या खात्याचा मंत्री म्हणजे त्या खात्यासंबंधी सगळ्या प्रकरणांचा तो खजिनदार असतो. आणि मग असं खजिनदार पद आपल्याला मिळालं पाहिजे. आणि मग काय होईल की आपण CM म्हणजे कॉमन मॅन जरी नाही, आता आपण DCM आहोत, डेडिकेटेड कॉमन मॅन आहोत आणि त्या दृष्टीने आपल्याला भरपूर मोठं काम करून दाखवायचं आहे. मग आता ही संधी तुम्ही द्यायला पाहिजे. आता एक तर असं आहे की uddhavthackeray यांची सोबत सोडून ज्या वेळेला एकनाथ शिंदे इकडे आले तर त्यांची सगळ्या अर्थाने राजनैतिक जबाबदारी वाढली की ही शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्यांचा विचार टिकवायला पाहिजे. धनुष्यबाण मिळालेला आहे, शिवसेनेचं नाव मिळालेलं आहे आणि एवढे मोठ्या संख्येने आमदार आलेले आहेत आपल्यासोबत, त्यांना टिकवायचं आहे, त्यांना वाढवायचं आहे, त्यांचे सगळ्या प्रकारचे लाड पुरवायचे आहेत. मग आता तर 41 42 ऐवजी 57 आमदार निवडून आलेले आहेत आणि बाकीचे अजून 3 आमदार त्यांच्याकडे आहेत, म्हणजे एकूण 60 आमदार एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. मग त्यांच्या जोरावर आता त्यांचं राजकारण त्यांना करायचं आहे, आपली प्रतिमा त्यांना सांभाळायची. मुख्यमंत्री पद दिलं नाही म्हणून त्यांना आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून हिनवलं जात आहे. उद्या जर गृहमंत्री पद मिळालं नाही तर काय होईल याचा विचार करा. आणि शिवसेनेचे नेते उघडपणे असं बोलायला लागलेले आहेत की एकनाथ शिंदेचा सन्मान राखला गेला पाहिजे, त्यांना केवळ क्रमांक 1 चे उपमुख्यमंत्री म्हणून चालणार नाही, त्या प्रकारे त्यांना कारभार हाकता यावा, मोठमोठे निर्णय सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून स्वतंत्रपणे घेता यावेत, यासाठी त्यांना चांगली खाती दिली पाहिजेत, हा आग्रह केला. बरं, एकनाथ शिंदे हे नाराज झालेले. ज्या वेळेला अमित शहा यांच्या बंगल्यावर दिल्लीमध्ये पहिल्यांदा बैठक झाली निवडणूक निकाल लागल्यानंतर, त्या बैठकीमध्ये जे सगळं सांगण्यात आलं होतं त्यांना ते तिथंच ती गाडी थांबलेली आहे. भलं एकनाथ शिंदे एक वारंवार असं किती वेळेला म्हटलंय की पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शहा हे दोघे जो काही निर्णय घेतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. ही कॅसेट जरी त्यांनी वाजवलेली असली तरी त्यांना आता ह्या खात्यांची अपेक्षा आहे की त्यांना जी हवी आहे ती खाती त्यांना मिळणं स्वाभाविक आहे. म्हणजे मागच्या मंत्रिमंडळामध्ये 2.5 वर्षांच्या महायुतीच्या सरकारमध्ये ते मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या 40 आमदारांपैकी काही मोजक्या लोकांना त्यांना मंत्रिपद देता आलं. बाकीचे अनेक म्हणजे जोधपुरी शिवून तयार आहे, कोट शिवून तयार आहे, सगळं असे भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, अजून कुणी असतील, हे यांना काही मंत्रिपद देता आलेलं नव्हतं. आता ते द्यावं लागणार आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये अजून आपल्याला काही वजनदार खाते पाहिजेत असा आग्रह त्यांनी त्याच वेळेला धरला होता. परंतु devendrafadnavis यांच्याकडं बहुतांश खाते हे एकत्रितपणे देण्यात आले. म्हणजे अर्थ खातंही होतं, बाकीचे अनेक ऊर्जा खातं होतं, अनेक महत्वाचे खाते होती. ती devendrafadnavis यांनी का राखून ठेवली होती? कारण त्यांना अजितदादा पवार हे त्यांचे खास राजकीय मित्र जे आहेत त्यांना इकडे आयात करायचं होतं. मग 2 जुलै 2023 ला ज्या वेळेला 8-9 मंत्री हे सगळे राष्ट्रवादीचे नेते जे ईडीच्या, आयटीच्या, सीबीआयच्या भीतीने इकडे आयात झाले होते त्यांना मंत्रिपद देण्यात आले. त्यावेळेला अर्थ खातं, सहकार खातं, वैद्यकीय शिक्षण हे त्यांना देण्यात आलं, त्यांना खुश करण्यात आलं आणि तिथं एकनाथ शिंदे यांचं त्या अर्थाने राजकीय नुकसान झालं. सुरुवात तिथून झाली.
मग आता त्यांनी वर्षभर काय केलेलं आहे? आता विक्रमीपणे अजित पवार हे अर्थ खात्यावर विराजमान झालेले आहेत. आता पुन्हा त्यांना अर्थ खातं मिळतंय का, हा एक प्रश्न आहे. बरं, जे देतील खातं त्या खात्यावर त्यांना समाधान मानायचं आहे. त्यांची काय नेमकी डील झालेली असणार आहे ते फडणवीस जाणवत, अजितदादा पवार जाणवत आणि अमित शहा जाणवत. आता eknthshinde थोडेसे बाजूला पडलेले, ते आता प्रत्यक्ष त्या चर्चेमध्ये भाग घेत नाही. बघा, ज्या वेळेला ती पत्रकार परिषद भरली अगदी राजभवनावर, तिथं त्यांनी मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis हे शपथ घेतील असं सांगितलं आणि मी सहभागी व्हायचं की नाही मंत्रिमंडळात हे उद्यापर्यंत सांगतो, परवापर्यंत सांगतो. शपथविधीच्या आधी अगदी तास दोन तास आधी त्यांनी सांगितलं की होय मी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतोय. म्हणजे तोपर्यंत त्यांनी तो त्यांचा नाराजीचा तंबोरा काय लावला होता, अगदी तार स्वरात लावलेला होता. आणि तसंच आज होत आहे. म्हणजे तो दुसरा आता दुसरी ताण आता त्यांनी दिलेली आहे. मग अजितदादा पवार हे खरं अडचणीचे आहेत. म्हणजे तानाजी सावंत सारख्या माणसाने असं म्हणावं की आम्ही राष्ट्रवादीच्या <clears throat> लोक नेत्यांबरोबर बसतो बैठकीमध्ये तर बाहेर आम्हाला उलट्या झाल्यासारखं वाटतं. आता त्या उलट्या जास्त प्रमाणात होणार आहेत, <clears throat> कारण की आता अजितदादा पवार यांना खाते मिळणारच आहे. जे पाहिजे ते खाते जरी नाही मिळणार परंतु बहुतांश खाते त्यांना चांगली देण्यात येतील. आणि समजा चांगली देण्यात आली नाही तर त्यांना असं सांगण्यात येईल की बघा आता सगळे मलईदार खाते तुम्हाला दिले तर eknthshinde हे नाराज होतील, मग त्यांना कसं काय द्यायचं? बरं, eknthshinde यांना काय सांगितलं जाईल की बघा तुम्हाला जर खाते दिले तर अजितदादा पवार नाराज होतील. मग शेवटी खाते कोणाकडे राहतील? मलईदार खाते सगळे भारतीय जनता पार्टीकडे राहतील. मुख्यमंत्री एक devendrafadnavis ठरवतील की कुणाला द्यायचंय. बरं, आता मुख्यमंत्री एक devendrafadnavis यांच्यासमोर एक मोठा अजून एकशे प्रश्न आहे. एवढा मोठा पक्ष आहे, 132 आमदार आहेत, त्याच्यामध्ये अनेक सिनियर आहेत, तिसऱ्यांदा चौथ्यांदा निवडून आलेले आमदार अजून उपेक्षित आहेत, त्यांनाही मंत्री व्हायचंय. बरं, आता नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. मग आता त्या नवीन चेहऱ्यांमध्ये जुने जाणते आमदार असणार आहेत की पहिल्यांदा निवडून आलेले आमदार असणार आहेत, हाही प्रश्न आहे. म्हणजे तो सगळा समतोल त्यांना तो साधायचा आहे. त्यांची देखील ती पक्षांतर्गत मोठी परीक्षा आहे. अशा परिस्थितीमध्ये eknthshinde हे यांच्या हातामध्ये काय लागणार आहे, यांच्या हातामध्ये जे लागेल त्याच्यावर त्यांना ते समाधान मानावं लागणार आहे. दुसरा पर्याय त्यांच्या समोर नाही. कितीही ते नाराज झाले तरी त्याची आता पर्वा करण्याचं कारण भारतीय जनता पार्टीला अजिबात उरलेलं नाही. आणि खरंच ती अडचण जी आहे ती eknthshinde यांची नेमकी तीच आहे.
त्याच्यामुळे ते जो काय आपली गरिमा राखायची, आपल्या शिवसेना पक्षाची ती काय प्रतिष्ठा राखायची आहे, एवढा मोठा पक्ष सांभाळायचा आहे, तो वाढवायचा आहे. आता महानगरपालिका निवडणुकीमध्ये mumbai ची महानगरपालिका घ्या, बाकी 27 ठिकाणी निवडणुका होणार आहे, बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मग mumbai मध्ये काय केलेलं आहे आता rajthackeray आणि devendrafadnavis म्हणजे हे आता पुन्हा सूत जमणार आहे. म्हणजे eknthshinde तुमचं म्हणजे तुम्ही पाहिजेतच आमच्या बरोबर असं अप्रत्यक्षपणे त्यांना सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये rajthackeray आणि eknthshinde यांच्या दरम्यान काय झालेलं आपण दादर माहीम त्या मतदारसंघामध्ये पाहिलेलं आहे. त्याचा लाभ आता uddhavthackeray यांच्या पक्षाला झाला, त्यांचा उमेदवार तिथं निवडून आलेला आहे. हे असं सगळं चालू आहे. म्हणजे eknthshinde यांच्या शिवसेनेला भाजपशीही लढायचं आहे, त्या दृष्टीने अंतर्गत राजकारण करता करता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर देखील लढायचं आहे, त्याच्यानंतर rajthackeray यांच्या मनसेबरोबर देखील लढायचं आहे आणि अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर देखील लढायचं आहे. त्यामुळं eknthshinde आता हे कशा अर्थाने आपला वकूब आणखी मोठा करतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.